नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मराठवाड्यात कडकडीत बंद. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. उपोषणाचा आज 7वा दिवस असून जरांगे पाटील यांची प्रकृती खालावलेली आहे. या दरम्यान मराठवाड्यातील काही जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. यामध्ये लातूर, नांदेड, नगर इत्यादी जिल्ह्यामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावे व हैदराबाद तसेच बॉम्बे गॅझेट लागू करावे या प्रमुख मागणीसाठी जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणस्थळी छत्रपती संभाजीराजे यांनी जरांगे पाटील यांची भेट घेऊन विचारपूस केली. जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ अंतरवाली सराटी येथे अनेक मराठा बांधव दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. लाखोच्या संख्येने मराठा बांधव अंतरवाली सराटी येथे दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. राज्यभरामधून गाड्यांचा ताफा अंतरवाली सराटीच्या दिशेने येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज उपोषणाचा 7वा दिवस असून जरांगे पाटील यांची तब्येत जास्तच खालावलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. 7 दिवस झाले मराठा समाजासाठी आमरण उपोषण चालू आहे. यामध्ये पाटीलांची तब्येत जास्तच खालावली आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.